हाय नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत. तर आमच्या घरी आहे जागरण गोंधळाचा कार्यक्रम, त्याच्यामुळं हा कार्यक्रम अचानक ठरवलेला आहे, कारण की लग्नाला आठ वर्ष झालेले आहेत आणि आमचं जागरण गोंधळ घातलं नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही फायनली आलेलो आहोत तुळजापूरला. तर बघू शकता तुम्ही, इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं चौक आहे, महाराजांचं छान अशी मूर्ती आहे तिथं. आणि खूप ऊन पडलं होतं, आम्ही निघालो आहोत आता देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर बघू शकता किती ऊन पडलंय तुम्ही. आणि चैत्र महिन्याचा शुक्रवार असल्यामुळं, शेवटचा शुक्रवार असल्यामुळं गर्दीच गर्दी, भरपूर गर्दी आहे, तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. तर आता इथं आम्ही सगळी निघालो आहोत, आमची फॅमिली, जॉईंट फॅमिली, मी, माझी जाऊ, माझे दीर, माझी पूर्ण फॅमिली आम्ही निघालेलो आहोत. बघू शकता तुम्ही सगळं मस्तपैकी तुळजापूर किती भरलेलं आहे. इथं देवीसाठी ओटीचं सामान घेतलेलं आहे. ह्या माझ्या मावस सासू आहेत, त्यांनी पण घेत आहेत ओटीचं सामान. तर मावशीने बघू शकता तुम्ही मस्तपैकी सगळं घेतलेलं आहे देवीसाठी आणि मी पण घेतलं होतं. चपला काढल्या आम्ही इथेच. तर पुढे बघू शकता तुम्ही, तुम्हाला बघायला भेटलं चैत्र महिन्याचा शुक्रवार असल्यामुळे सगळेजण दर्शनाला आलेले होते. इथं देवासाठी आम्ही पेढे घेतले आणि आता आम्ही निघालो आहोत आतल्या बाजूला. बघू शकता किती गर्दी आहे आणि सर्वांचे असे लग्न झाल्यामुळे नवीन नवरा नवरी तर खूप बघायला भेटत होते आम्हाला. तर सगळेजण नवीन नवरा नवरी देवीचं दर्शन घ्यायला आलेले होते आणि आमचा पण जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे आम्ही पण देवीचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. आणि तुळजापूर ही आपली जगाचीच आपली कुलदेवता आहे. बघू शकता की तुम्ही किती नवरा नवरी आहे. सगळं चैत्र महिन्याचा शुक्रवार सगळा गजबजलेला आहे तुळजापूर. आणि आमचं व्यवस्थित असं छान असं दर्शनही झालेलं होतं. खूप गर्दी होती तरी आम्हाला दर्शन व्यवस्थित भेटलं, त्याच्यामुळं आम्ही खूप खुश होतो. आताही आम्हाला आतमध्ये जायचं होतं. बघू शकता ही बाहेरची बाजू खूप गर्दी होती. जय भवानी मंदिर, हे सिद्धिविनायकाचं गणपतीचं मंदिर. हे आतली बाजू देवीसाठी रांगेला आम्ही उभा राहिलो होतो. आणि आम्हाला किती उशीर लागला देवदर्शनाला हे तुम्हाला कळेलच.
आणि ह्यांचं चाललं होतं शूटिंग करायचं. तर आम्ही सगळे रांगेने रांगेने असे वरच्या मजल्यावर जात होतो. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. पण कितीही गर्दी असली आणि कितीही उशीर झाला ना तरी पण आम्हाला थकवा थोडाही जाणवत नव्हता, कारण की खूप छान वाटत होतं. जराही आम्हाला थकवा निर्माण झाला नाही. हे सगळे लहान चिल्ले पिल्ले इकडून तिकडं तिकडून इकडं करत होते. तुळजापूर हे नेहमी भरलेलंच असतं, पण चैत्र महिन्याचा शुक्रवार असल्यामुळं, शेवटचा शुक्रवार असल्यामुळं भरपूर भाविक भक्तांची गर्दी तिथं होती. आणि हे खूप गर्दी असल्यामुळे सगळेजण पळत सुटले होते, त्याच्यामुळे आम्ही पण पळत होतो. बघू शकता आम्ही कसं पळतोय येड्यासारखे. आम्हाला आईचं दर्शन करायचंच होतं, त्याच्यामुळे आम्ही मस्तपैकी सगळे लहान चिल्ला पिल्लांना घेऊन पळायला लागलो होतो. बघू शकता एक माझ्याजवळ बाळ आहे, एक माझ्या जावाजवळ बाळ आहे. आम्ही सगळेजण घेऊन पळायला लागलोय. ह्या माझ्या मावस सासू आहेत. आणि इथून पूर्ण गर्दी स्टार्ट झाली. खूप गर्दी होती बरं का मित्रांनो, खूप म्हणजे खूप गर्दी होती. फायनली देवीचं दर्शन व्यवस्थित झालं आणि आम्हाला लागली खूप जोरात भूक. त्याच्यामुळं तुळजापुरातून बाहेर हायवे रोडला आल्यावर हे हॉटेल लागलेलं आहे आणि तिथे आम्ही उतरलो जेवायला. आणि हे बघा मुलं बसलेत खाण्यासाठी आणि ऑर्डर केली तर काय ऑर्डर लवकर येतच नव्हती. तोपर्यंत मुलं बघा कसे खेळायला लागलेत. मस्त हॉटेल होतं, छान वाटत होतं, मुलं खेळत होते आणि दर्शन पण व्यवस्थित झालं होतं. आम्हाला दोन अडीच तास लागले दर्शनाला, पण व्यवस्थित दर्शन झालं, आतमध्ये जायला पण भेटलं. आणि इथं बघू शकताय बघा अन्वी कशी खेळते आणि आरव कसा खेळतोय. <laughs> आरव थोडा घाबरत होता पण खेळला. आणि खूप छान हॉटेल होतं. इथं झोका लागलेत खेळायला.
बघू शकता त्यांची चाललेली मस्ती आणि ह्यांचे मस्तीचे ह्यांनी व्हिडिओ काढूस तर तिथं आम्ही जेवण करून घेतलं होतं. खूप छान हॉटेल होतं, हायवे रोडलाच आहे हॉटेल. आणि इथं मार्डीची आई दर्शनाला आलेलो आहोत. मस्तपैकी जेवण केलं तिथं आणि मुलांची मस्ती पण झाली होती. तर इथं आलो आता आम्ही देवीचं दर्शन घ्यायला. बघू शकता तुम्ही, ही आहे आपल्या मार्डीची आई, किती सुंदर असं रूप तिचं. नंतर आलो आम्ही खंडोबाला, बाळ्याचा खंडोबा बघू शकता, बाळे खंडोबा. खंडोबाचं दर्शन घ्यायला, हळद घ्यायला आलो आम्ही. देवीचं दर्शन झालं, मस्तपैकी जेवण झालं, तुळजापूरचं दर्शन झालं. शेवटचं क्षेत्र राहिलं होतं आमचं बाळाचा खंडोबा, तिथे पण आम्ही घेतलं. बघू शकता तुम्ही माझ्या हातात हळद आहे, आम्ही देवाचं घेतली होती खालून. नंतर तीच हळद देवापुढे नेऊन मिक्स करतात आणि मग आपल्याला देतात. इथे पण खूप गर्दी होती, कारण की सगळी नवीन नवरा नवरी, चैत्र महिना होता आणि सगळीजण देवदर्शनाला आलेले होते. आणि ह्यांचं व्हिडिओ काढायचं चाललं होतं, माझं दर्शनाचं चाललं होतं. तर आमचं फायनली खूप छान असं सगळं देवाचं दर्शन झालेलं आहे आणि सगळं एकदम मस्तपैकी झालेलं आहे.